मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. मित्रांनो, सुप्रीम कोर्टामधून लवकरच निकाल येणार आहे आमदार अपात्रतेचा. त्याच अनुषंगाने लोकसभेमध्ये झालेला भारतीय जनता पक्षाचा दारुण पराभव, अजित पवार सोबत आल्यामुळे झालेली कोंडी आणि शरद पवार यांचा मास्टर माइंड, त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांच्याकडे असलेली सहानुभूती महायुतीला डोईजड झालेली आहे. एकीकडे सत्ता आपल्याकडे असताना सुद्धा महायुतीला यश मिळता मिळत नाही आहे, तर दुसरीकडे आता भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते त्यांना सोडून जाताना दिसत आहे. तर ठाकरेंकडे जोरदार इन्कमिंगसुद्धा वाढलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मराठा समाज हा आक्रोशाने बघतोय, तर जरांगे पाटील यांच्यासमोर कसं जायचं हा एक प्रश्न आहे. त्याचबरोबर ती लोकसभेनंतर विधानसभेला ठाकरेंनी आता जंग बांधलेला आहे आणि उद्धव ठाकरे यांच्या सेनेसाठी महत्त्वाची गुड न्यूज आहे. भाजपने स्वतःचाच अंतर्गत सर्वे केला आणि त्या सर्वेच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाला 55 ते 65 जागाच मिळणार. 105 वरून मायनस म्हणजे भाजप जातोय, लोकसभेला मायनसमध्ये गेलाय, तर ठाकरेंकडे राहिलेले केवळ 15 आमदार त्याचे डबल नव्हे तर ट्रिपल होण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरे यांचे जवळपास 65 ते 70 आमदार निवडून येणार असल्याचं बोललं जात आहे. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकणामध्ये ठाकरेंसाठी सहानुभूतीची लाट, तर मुंबईमध्ये ठाकरे सर्वाधिक जागा जिंकणार असल्याचा सर्वे आल्याने शिंदेगट, महायुती आणि भारतीय जनता पक्षाची डोकेदुखी वाढलेली आहे. आपल्याला काय वाटतं, ठाकरे किती जागा जिंकतील? कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.